आवडलं तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. प्रश्न बघा काय दिलेला आहे मित्रांनो, सोडवा. या ठिकाणी 25चा घात 10 अधिक 25चा घात 10 अधिक 25चा घात 10 अधिक 25चा घात 10 अधिक 25चा घात 10 बरोबर किती, असा जर प्रश्न परीक्षेत विचारलं तर सेकंदात उत्तर कसे काढायचे बघा ट्रिकनुसार. तर मित्रांनो या ठिकाणी बघा सेम संख्या आहे, मग आपण या संख्येमधून 25चा घात 10 ही संख्या कॉमन घेऊ शकतो. ओके, कॉमन आपण जर बाहेर काढलं तर मित्रांनो काय शिल्लक राहतील बघा, ही संख्या बाहेर आली म्हणजे या ठिकाणी 1 राहिला, त्याच्यानंतर अधिक आहे, अधिकला अधिक लिहिला, त्याच्यानंतर ही संख्या पण बाहेर आली, कारण या ठिकाणी पूर्ण संख्या बाहेर आल्यावर शिल्लक किती राहतील 1, म्हणजे 1 2 3 4 5, 5 वेळा 1 लिहावं लागेल, 3 4 5, किती वेळा लिहिलं, 5 वेळा आपल्याला या ठिकाणी 1 लिहावं लागेल. त्यानंतर बघा 25चा घात 10 जशाला तसे लिहिलं आणि या ठिकाणी किती आहे, 5 आहे. ठीक आहे, आता पुढे काय करायचं बघा मित्रांनो, हे 25 आहे, या ठिकाणी 5 आहे, म्हणजेच या 5च्या घातांकामध्ये 1 आहे. मग आता बघा पाया 5 करण्यासाठी 25 याला काय करावं लागेल, म्हणजे हा 25 आहे 5चा वर्ग. ठीक आहे, 25 5चा वर्ग आहे, त्याच्यानंतर कंसामध्ये घात 10 जशाला तसं लिहिलं आणि 5चा घात 1 आपण या ठिकाणी जशाला तशी लिहून घेतली. आता बघा 5चा वर्ग आहे आणि गुणिले 10, आपल्याला बेसिक फॉर्म्युले माहिती आहे. जर तुम्हाला बेसिक फॉर्म्युला माहिती नसेल तर आपण आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओज अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आता बघा या ठिकाणी काय करायचं आहे, तर एचा घात यम आणि त्याच्या घातांकामध्ये एन असेल तर आपण काय करतो, एचा घातांकामध्ये यम गुणिले एन करत असतो. मग या ठिकाणी बघा हे या टाईपचं दिसत असेल, म्हणजेच 5च्या घातांकामध्ये 2 गुणिले 10 किती होणार, 10 दोन्ही 20, आणि त्याच्यानंतर गुणाकारामध्ये 5चा घातांकामध्ये 1 पायासारखं झालं, म्हणजेच आपण घातांकाची बेरीज करू शकतो. पण या ठिकाणी बघा काय फॉर्म्युला लागले, एचा घात यम गुणिले एचा घात एन म्हणजे बरोबर काय येईल, एच्या घातांकामध्ये यम अधिक एन. ठीक आहे, हे पूर्ण फॉर्म्युले आपण घेतलेलं आहे, तुम्ही आपल्या चॅनलमध्ये बघू शकता. घातांक ह्या नावाने सर्च जर केलं तर तुम्हाला व्हिडिओज मिळून जाईल, आपल्या चॅनलमध्ये आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे. म्हणजे या ठिकाणी 5च्या घातांकामध्ये पॉवरची करायची बेरीज 20 अधिक 1 किती येईल, मग 5च्या घातांकामध्ये 21. ऑप्शन सीमध्ये बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. मित्रांनो अशाच पद्धतीचे व्हिडिओज जर तुम्हाला बघायचे असेल आणि मित्रांनो आपण आपल्या चॅनलमध्ये अंकगणिताचा संपूर्ण सिलेबस फ्रीमध्ये शिकवणार आहोत, त्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि दररोज अंकगणितचा पूर्ण सिलेबस फ्रीमध्ये शिकायचा आहे. धन्यवाद.